एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. एका व्यक्तीनं मोक्षप्राप्तीसाठी जिवंतपणी आपल्या मृत्यूची तयारी केली आहे. जिवंत व्यक्तीला अंतिम निरोप देण्यासाठी गाव देखील गोळा झालं. वृद्धानं मरणाची वेळ सांगितली. यानंतर नातेवाईकांनी निरोपाची तयारी केली, वेळ देखील घोषित केली. मात्र ऐनवेळी भलतंच काहीतरी घडलं. विशेष म्हणजे पोलीस देखील उपस्थित होते. संपूर्ण प्रकार पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हिंगोली जिल्ह्यातील लिंबी गावात अंधश्रद्धेचा बाजा पाहायला मिळाला. लिंबी गावात राहणाऱ्या एका 75 वर्षीय वृद्ध व्यक्तीनं आपल्या मृत्यूची वेळ कुटुंबियांना सांगितली आणि त्यानंतर गावात अक्षरशः अंधश्रद्धेचा बाजार मांडला. हिंगोली तालुक्यातील लिंबी येथील धोंडाबाराव देवकते हे धार्मिक वृत्तीचे असून ते नेहमीच खरं बोलत असतात असा दावा गावकऱ्यांनी केला. आपल्याला साक्षात्कार झाला असून गजानन महाराजांच्या प्रकट दिनी दुपारी 2 वाजून 54 मिनिटांनी मला मोक्ष मिळणार आहे असा दावा धोंडाबाराव देवकते यांनी केला. माझ्या मरणाची तयारी करा, नातेवाईकांना बोलावून घ्या, भजन कीर्तन फराळ पाण्याची सोय करा असं देवकते यांनी त्यांच्या परिवाराला सांगितलं होतं. धोंडोबाराव देवकते यांच्या मुलानं त्यांना निरोप देण्यासाठी सगळी तयारी केली होती. सर्व नातेवाईकांना बोलावून घेतलं. लिंबी गावात त्यांना निरोप देण्यासाठी भजनी मंडळी, नातेवाईक यांना बोलावून घेतलं. पंचक्रोशीतील नागरिकांना देखील बोलावून घेतलं. सकाळपासूनच विनापोटी टाळ मृदुंग लावून भजन सुरू होतं. मोठ्या प्रमाणात इथं परिसरातील नागरिकही जमले असून पोलिसांनी ही उपस्थिती लावली. 2 वाजून 54 मिनिटं होऊन गेल्यावर देवकते यांनी 4 वाजून 57 मिनिटांनी देह सोडणार असा दावा केला होता. पण दिलेली दुसरीही वेळ निघून गेली असून धोंडोबाराव देवकते यांचा साक्षात्कार फेल ठरला. देवकते यांचे नातेवाईक आणि गावकऱ्यांनी या माध्यमातून निव्वळ अंधश्रद्धेचा बाजार मांडल्याचं समोर आलं.